नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. मागील अध्यायात आपण प्रबोधनकार ठाकरे यांच्या जीवनमूल्यावरती आधारित काही अध्याय मी आपल्यासमोर मांडले होते. आज एका खास चाहत्याच्या एवाना प्रबोधनकारांचं जे आत्मचरित्र वाचले असे काही चाहते आहेत आणि त्या चाहत्या वर्गाचा एक आग्रह होता की प्रबोधनकारांचं जे महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील जे काही कार्य होतं, त्याशिवाय महाराष्ट्रात ज्या काय अंधश्रद्धा होत्या, काही रूढी परंपरा होता होत्या त्या संदर्भातील प्रबोधनकारांचं परखड मत, प्रबोधनकारांचं जे लेखन होतं, प्रबोधनकारांचं जे साहित्य होतं, त्यांचं कार्य अधोरेखित केला तर बरं होईल. आणि त्या खास चाहत्यांच्या साठी आजचा हा अध्याय मी आपल्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. प्रबोधनकार ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा विनम्र अभिवादन. प्रबोधनकार म्हणून ओळख असणारे समाज सुधारक, लेखक, नाटककार, पत्रकार, इतिहासकार व संशोधक केशव सीताराम ठाकरे यांचा स्मृतिदिन वीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर. शिवसेनेचे संस्थापक श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे त्यांचे पुत्र, तर मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांचे नातू आहेत. त्यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पंच्याऐंशी साली पनवेल येथे झाला. आपण बोलतोय प्रबोधनकार ठाकरे यांच्या संदर्भात. प्रबोधनकारांचं शिक्षण पनवेल व देवास येथे झालं. ठाकरेंचं मूळ आडनाव धोडपकर होते. नाशिक जिल्ह्यातल्या धोडप या किल्ल्याचे ठाकरे हे किल्लेदार होते. प्रबोधनकारांच्या आजोबांपर्यंत म्हणजे सीताराम ठाकरे यांच्या वडिलांपर्यंत हे आडनाव म्हणजे कुठलं धोडपकर हे आडनाव सुरू होतं. वडिलांनी म्हणजे सीताराम ठाकरेंनी प्रबोधनकारांचं नाव ठाकरे हे शाळेपासून लावायला सुरुवात केली.
शाळेत असतानाच प्रबोधनकारांनी विद्यार्थी नावाचं एक साप्ताहिक सुरू केलं होतं. त्यासाठी छोटेखानी छपाईचं यंत्रही बनवलं होतं. छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, केशवराव जेधे, दिनकरराव जवळकर, देशाचे पहिले कृषी मंत्री पंजाबराव देशमुख तसंच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या सामाजिक चळवळीत प्रबोधनकार ही सहभागी झाले होते. स्त्रियांवरील अत्याचार, अस्पृश्यतेचा प्रश्न किंवा हुंडा प्रथेचा प्रश्न असो, या सर्व प्रश्नावर प्रबोधनकार प्रबोधन करत राहिले. आक्रमक शैलीतील भाषणे, लेखन व प्रत्यक्ष कृती या त्रिसूत्रीचा वापर प्रबोधनकारांनी करून पुराण मतवाद्याबरोबर लढा दिला. पुण्यात असताना प्रबोधनकारांनी लोकहितवादी नावाचं एक साप्ताहिक चळवळ चालवलं होतं. प्रबोधनकारांनी दादरमध्ये स्वाध्याय आश्रम नावाची संस्था सुरू केली होती. त्यातून हुंडा विरोधी संघ आणि गोविंदाग्रज मंडळ अशा आणखी संस्थांना त्यांनी सुरुवात केली होती. गोविंदाग्रज मंडळाने अनेक ग्रंथ छापले होते. प्रबोधनकार संगीतप्रेमी होते. प्रबोधनकार दिलरुबा आणि सत्तार उत्तम वाजवत. प्रबोधनकारांनी संगीत सीताशुद्धी, संगीत विधी निषेध, काळाचा काळ, टाकलेलं पोर आणि खरा ब्राह्मण ही नाटकं लिहिली. कोंदडाचा टणत्कार, भिक्षुकशाहीचे खंड, देवाचा धर्म की धर्माची देवळे, ग्रामधान्याचा इतिहास, कुमारिकांचे शाप, वक्तृत्वशास्त्र इत्यादी ग्रंथासहित समर्थ रामदास, संत गाडगे महाराज, रंगो बाबू बापूजी, पंडिता रमाबाई यांची जीवनगाथा म्हणजे आत्मचरित्र ही साहित्य संपदा प्रबोधनकार ठाकरेंनी लिहिली. मराठ्यांच्या इतिहासाचा त्यांना फार मोठा अभिमान होता. सातारचे प्रतापसिंह महाराजावरती झालेल्या पदच्युतीचा अन्यायाच्या लढ्यापर्यंत जाऊन आवाज उठवणारे रंगो बापूजी यांच्या त्यागाचा सादंत इतिहास प्रथम कुणी मांडला असेल तर ते प्रबोधनकार केशव ठाकरे. ते पुरोगामी उदार मतवादी होते. सुधारक विचारांच्या ब्राह्मणाविषयी त्यांच्या मनात द्वेष भावना नव्हती. मात्र धंदेवाईक भिक्षुकशाही व्यवस्थेचे ते विरोधक होते. त्यांनी संत एकनाथांच्या जीवनावरील खरा ब्राह्मण या नाटकाच्या माध्यमातून खऱ्या ब्राह्मणांची ओळख पटवून दिली, समाजाला ओळख करून दिली. त्यांच्या लेखनामध्ये व व्याख्यानामध्ये समाज सुधारणाविषयक गोष्टींना प्राधान्य होते. प्रबोधनकार पट्टीचे वक्ते होते. समाज प्रबोधनासाठी त्यांनी व्याख्यान देत संपूर्ण महाराष्ट्र फिरून पिंजून काढलंय. इंदोर पासून गोव्यापर्यंत आणि धुळ्यापासून बेळगावपर्यंत सर्वच त्यांनी या आपल्या सुधार समाज सुधारणावादी प्रचाराचा धंदावाद आणि संचार केला होता. गोव्यातील देवदासी प्रथा संपवण्यासाठी कायदा करावा अशी मागणी करणारे कदाचित ते एकमेव होते आणि हा कायदा करावा अशी मागणी त्यांनी गोव्यातील गव्हर्नर जनरलकडे पहिल्यांदा केली होती. हिंदू मिशनरी सोसायटीचे प्रचारक म्हणून प्रबोधनकार अनेक वर्ष काम करत होते. त्यांनी वैदिक विवाह विधीचे संपादनही केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या अखेरच्या दिवसात प्रबोधनकारांना बोलावून घेतले. त्यावेळी सर्व पक्ष एकत्र आले नाही तर महाराष्ट्राला मुंबई मिळणार नाही ही धोक्याची कल्पना त्यांनी कुणी बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबोधनकारांना दिली होती. ही बातमी वर्तमानपत्रात छापल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र समितीला खरा आकार प्राप्त झाला. असं होतं दैदिप्यमान आणि समाजहितवादी कार्य आणि अशा महान कार्य प्रबोधनकार केशवराव ठाकरे यांच्या हातून घडलं होतं.